हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cut. कटचा मराठीत अर्थ कपात, छेद, चीर, जखम, भेद, कापणी, कर्तन कापणे, कापून वेगळा करणे, कापून तयार करणे किंवा चटकन कापला जाणे होत आहे. कटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She used a sharp knife to cut the vegetables. दुसरा वाक्य आहे, We have cut prices by ten percent. तिसरा वाक्य आहे, I cut the cake in half. चौथा वाक्य आहे, He accidentally cut his finger while slicing the bread. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.